राज्यातील vidhansabha निवडणुकीच्या प्रचाराच्या तोफा आज थंडावल्या. शेवटच्या दिवसाच्या प्रचार सभेमध्ये सर्वच राजकीय पक्षांकडून मतदारांना साद घालण्यासोबतच विरोधकांवर टीका देखील केली गेली. manase अध्यक्ष raj thakre यांनी देखील बाळा नांदगावकर यांच्या मतदारसंघात शिवडीमध्ये अखेरची सभा घेतली. भर उन्हामध्ये घेतलेल्या या सभेमध्ये त्यांनी पत्रकारांचे आभार मानले. माझे विचार तुम्ही घराघरात लोकांपर्यंत पोहोचवले म्हणून तुमचे आभार मानतो, असं raj thakre म्हणाले. raj ठाकरेंनी आपल्या सभेमध्ये थेट शरद पवार आणि उद्धव ठाकरे या दोघांवर तोफ डागली. हिंदुत्वाने भारावलेल्या महाराष्ट्राला जातीपातीमध्ये खितपत ठेवण्याचं काम शरद पवारांनी केलंय, असं म्हणत त्यांनी पुन्हा एकदा शरद पवार यांच्यावर जातीवादावरून टीका केली. यासोबतच raj ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना थेट गद्दार म्हणून संबोधले. raj thakre बोलताना म्हणाले, ज्यांच्या विरोधात उद्धव ठाकरेंनी निवडणूक लढवली त्यांच्यासोबतच ते स्वतःच्या स्वार्थासाठी जाऊन बसले. मशिदीवरील भोंगे उतरवण्याची बाळासाहेबांची मागणी ही raj ठाकरेंनी केल्यानंतर उद्धव ठाकरेंनी हनुमान चालीसा म्हणणाऱ्या माझ्या 17,000 मनसैनिकांवर केसेस टाकल्या. उद्धव ठाकरेंनी संरक्षण कोणाला दिलं तर ते भोंग्यांना. त्यामुळे तुमचा कल आम्हाला समजला आहे. पक्षाशी गद्दारी करणारे खरे गद्दार तर घरात बसलेत, असं म्हणत raj ठाकरेंनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली आहे.